मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. विवाह जुळत नाहीत ही एक बाजू झाली, मात्र याच्यामध्ये प्रामुख्यानं जे काही कारण सांगितलं जातं ते अपेक्षांचं सांगितलं जातं. कुठल्याही गोष्टीबाबत अपेक्षा ठेवणं हे स्वाभाविक आणि साहजिक आहे. मात्र त्याच अपेक्षा जर मर्यादेपलीकडे गेल्या किंवा लादल्या गेल्या तर साहजिकच त्यातून जो काही निर्माण होणारा समतोल असतो तो समतोल ढासळण्याची शक्यता असते आणि अशाच गोष्टी नेमक्या आपल्या बाबतीत कुठेतरी घडत आहेत. त्याच्यामुळं कुठेतरी ह्या गोष्टी विवाह जुळण्यात अडचणी निर्माण होत आहेत. बऱ्याचदा आपण काय करतो की अपेक्षा ह्या दुसऱ्याकडून व्यक्त करत असतो किंवा दुसऱ्यावर आपल्या अपेक्षा लादत असतो आणि अपेक्षा अशी गोष्ट आहे की त्या कधीच पूर्ण होत नाही. ही एक प्रकर्षानं जाणवणारी, सातत्यानं जाणवणारी गोष्ट आहे. आणि ज्यावेळेस आपण दुसऱ्याकडून अपेक्षा व्यक्त करतो तर त्यावेळेस नेमकं आपण आपल्यातील सामाजिक कौटुंबिक जबाबदारीचं, उत्तरदायित्वाचं भान हे नेमकं विसरलेलं असतं. ह्याच गोष्टी किंबहुना आपल्यासोबत घडत असतात. नमस्कार, मी गजानन खंदारे. मराठा लग्न अक्षदा गेल्या 4-4.5 वर्षापासून एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे. या प्लॅटफॉर्मचा नेमका कन्सेप्ट काय आहे, त्याची कार्यपद्धती काय आहे, या गोष्टी आपण समजून न घेता केवळ आणि निव्वळ आपण आपल्या अपेक्षा दुसऱ्याकडून व्यक्त करत असतो. म्हणजे आम्हाला जे काही दिवसभरात फोन येतात किंवा सुरुवातीच्या काळामध्ये ज्या लोकांनी आमच्याकडून अपेक्षा व्यक्त केल्या तर त्या अपेक्षा एक प्रकारे आमच्यावर लादण्याचा प्रयत्न केला आणि मग ज्या पद्धतीनं या गोष्टींची किंवा कुठल्याही गोष्टीची ग्रोथ व्हायला पाहिजे तर साहजिकच याच्यातला समतोल कुठेतरी बिघडला गेला. नेमक्या ह्या गोष्टी काय असतात ह्या आपण साध्या सरळ भाषेमध्ये समजून घेण्याचा हा प्रयत्न करू. 4-4.5 वर्षापूर्वी ज्यावेळेस आम्ही मराठा लग्न अक्षदाची स्थापना केली तर त्यावेळेस साहजिकच नवी नवरी तीनदा तीनदा ज्याप्रमाणे आरशामध्ये पाहते तर त्या पद्धतीनं आम्ही जे काही 4-6 जणांचे त्याचे काही ॲडमिनिस्ट्रेटर होतो तर ते व्हॉट्सअपचे ग्रुप चाळायचा प्रयत्न करायचो. ॲप्लिकेशनमध्ये बायोडाटा येत नाहीत तर लोकांना त्या बायोडाटा अपलोड करण्यासाठी सातत्यानं फोन करायचो, त्यांना प्रवृत्त करायचो. जे काही ओळखीतले लोक आहेत विशेषतः मुलीकडची तर त्यांना आम्ही फोन करायचो की ताईचा बायोडाटा बघितला आणि त्यांचं लग्न करायचं, नेमकी आपली अपेक्षा काय? तर एक आम्हाला उत्तर मिळायचं की आम्हाला सरकारी नोकरी, 8-10 एकर शेती, सरकारी नोकरी, 8-10 एकर शेती. नेमकं आपण ह्याच गोष्टी समजून घेत नाही की जाड भिंगाचा चष्मा लावून जरी आपण बाजारात फिरलो तर सरकारी नोकरीवाले हे दुर्मिळ झालेले आहेत आणि अशा स्थितीत जमिनीचं क्षेत्र सुद्धा कमी कमी होत चाललेलं आहे.
ह्या गोष्टी आपण कुठेतरी समजून घेत नाही आणि आपण या गोष्टीची अपेक्षा ठेवतो. हे मुलींच्या बाबतीत झालं. मुलांच्या बाबतीतही नेमकं तेच घडतं की एखादा करता सवरता चांगल्या स्थिर स्थावर घरातला मुलगा आहे आणि चांगल्या सरकारी नोकरीवर आहे आणि तो आपली जी काही अपेक्षांची जी काही साखळी आहे तर ती सोडायला तयार नसतो. म्हणजे पहिली गोष्ट, आमच्याकडे विदर्भात अजूनही हे असे जे काही नवरदेव आहेत घोड्यावर बसलेले, तर ते आपले हुंडा सोडायला तयार नाहीत. मुलांसाठी हुंडा लागतोच. मग आता त्याचं थोडंसं किंमत कमी झालेली आहे, कायदेशीरदृष्ट्या त्याला मान्यता नाही, मात्र ह्या गोष्टी घडतातच. इकडून तिकडून हुंडा नाही घेतला तर वेगळ्या माध्यमातून त्या अपेक्षा व्यक्त केल्या जातात. मुलीच्या अंगावर एवढं सोनं घातलं पाहिजे, मंगल कार्यालय असंच असलं पाहिजे, लग्नामध्ये आमची अशीच व्यवस्था केली पाहिजे. ह्या गोष्टी ही सत्यता आहे, ही नाकारून चालणार नाही, हे आपण स्वीकारलं पाहिजे. दुसरीकडे आम्ही या गोष्टीवर काम करत असताना आमच्याकडून सुद्धा आम्ही अशी आमची कार्यपद्धती जी आम्ही ठरवली होती सगळ्यांच्या सर्वानुमते, तर तिच्यामध्ये फाटे फोडण्याचे बरेच जण प्रयत्न करत होते. सुरुवातीच्या काळामध्ये तुमचं नाही नाही तुमचं व्हॉट्सअप ग्रुप ऍडमिनमध्ये नाही ठेवला पाहिजे, कोणी कोणाचा ऍडमिनमध्ये ठेवला पाहिजे. त्याच्यानंतर आम्ही ज्या लोकांकडून ज्या काही आम्हाला अपेक्षा होती की बा आमच्या ग्रुपचं कोणीतरी प्रत्येकानं ऍडमिन बनलं पाहिजे आणि आपले 5-5, 10-10 मित्र त्याच्यामध्ये ऍड केले पाहिजे, जेणेकरून कुणाची फसवणूक होणार नाही, याच्यामध्ये लोक जोडले जातील. मात्र लोक आम्हाला वेगवेगळे तुम्ही असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे असे सल्ले देत होते. एक साधी सरळ गोष्ट की आपण आपली जबाबदारी कशी झटकतो याचं एक उदाहरण आहे. लॉकडाऊन सुरू होतं, आमचा एक नाशिक विभागाचा ग्रुप होता. व्हॉट्सअपच्या ग्रुपवर 256ची त्यावेळेस कॅपॅसिटी होती ग्रुपची मेंबरची. आणि त्यावेळेस आपण आपल्या कामामध्ये व्यस्त असताना प्रत्येक विभागाचे जिल्ह्याचे वेगवेगळे 25-30 ग्रुप असताना रात्री 10च्या दरम्यान एका बहादरानं त्या ग्रुपवर, एका नाशिकच्या ग्रुपवर अश्लील क्लिप टाकल्या 2-3 आणि तो एक्झिटही झाला, पळूनही गेला. मात्र एक्झिट होणाऱ्याचा नंबर त्या ग्रुपवर कायम असतो, मोबाईल नंबर तो कायम असतो. आणि अशा स्थितीमध्ये मग त्या ग्रुपवर पोस्टचा भडीमार सुरू झाला. सकाळी झोपेतून उठल्याच्या नंतर पाहिलं तर 700-800 मेसेजची लिस्ट दिसली ती. आणि त्याच्यानंतर सगळे जे काही मेसेज होते तर ते ऍडमिनला जबाबदार धरणारे, म्हणजे कोणी म्हणायचं ऍडमिन काय झोपला काय, आता उद्या ऍडमिनला बघूनच घेतो, उद्या ऍडमिनच्या विरोधात पोलिसात तक्रार करतो, असे जे नाही ते कॉमेंट्स होते. मात्र त्या 255 लोकांची कुठलीच जबाबदारी नव्हती की तो फक्त एकटा ऍडमिनच त्या क्लिपसाठी जबाबदार होता असा त्याचा अर्थ होतो की 255 लोकांपैकी एकाचीही जबाबदारी अशी नव्हती की त्याला आपण कुठेतरी फोन लावला पाहिजे, विचारलं पाहिजे की बाबा तू हे सार्वजनिक ग्रुप असताना तुम्ही याच्यावर ही कशी काय घाण केली, ही जबाबदारी आपण कुठेतरी विसरून जातो. कुठेतरी रस्त्यात भांडणं होत असतात, कोणाचा तरी अपघात झालेला असतो, कुठेतरी एखादी घटना घडत असते आणि त्यावेळेस आपण नेमकं आपलं सामाजिक उत्तरदायित्व विसरलेलो असतो आणि अशा स्थितीत अपेक्षा मात्र आपण दुसऱ्याकडून ठेवत असतो. त्याचं पुढे काय झालं, तो इथे सांगायचा किंवा लांबवायचा विषय नाही. मात्र ह्या अशा गोष्टी घडतात, असे अनेक अनुभव आले. आणि आणखीन एक प्रश्न आम्हाला सातत्याने विचारला जातो की तुमच्या मराठा लग्न अक्षदावर प्रोफाईल तर सगळ्या दिसतात, पत्तेही दिसतात, पण मोबाईल नंबर का दिसत नाही, मोबाईल नंबर का तुम्ही हाईड केला? तर त्याचेही कसे कसे दगड आमच्यावर आलेले आहेत, आमच्या पत्राची कशी चाळणी झालेली आहे, याचे आणखी भरपूर अनुभव आहेत. म्हणजे आपण सामाजिक सभ्यता एवढी जपत असतो की एखाद्या मुलीचा बायोडाटा त्याच्यावर अपलोड झाला आणि त्यांचा जर आपण मोबाईल नंबर जर सगळ्यांसाठी फ्री ठेवले तर हे पण आपल्याला समज नसते की आपलं वय 45 वर्षाचं आहे, आपले याच्या आधी 2 घटस्फोट झालेले आहेत आणि ही 20 वर्षाची मुलगी आहे, IT सेक्टरमधली आहे, तिला पण आपण लग्नाची मागणी घालतो की ती तिच्यासोबत आपलं लग्न होणारच नाही. दुसरीकडे एखादा ऑटो चालवणारा असतो किंवा गरीब फॅमिलीतला असतो, गरिबी आणि श्रीमंती आम्ही सुद्धा गरीबच आहोत, कोणाच्या गरिबीचा उहापोह आम्हाला इथे करायचा नाही, परंतु एखादी मुलगी IT सेक्टरमधली असती, तिच्या अपेक्षा तिने लिहिलेल्या असतात, तरीही हा बहादर त्यांना फोन करतात आणि विचारणा करतात. एखादा विदर्भातला बायोडाटा असतो, दुसरा नाशिक विभागातला असतो, मुंबई भागातला असतो, कोकणातला असतो, ते सुद्धा एकमेकांसोबत इंटरॅक्ट होतात, फोन करतात की तुमची अपेक्षा काय, आमच्याकडे असं असं स्थळ आहे. दादा, अशी लग्न जुळत नसतात. ज्यावेळेस आपण आपल्या भागातून एखाद्या दुसऱ्या भागातल्या मुलींना फोन करतो तर आपण हा विचार केला पाहिजे की आपल्या भागातल्या त्या भागात किती मुली दिलेल्या आहेत, त्या भागातल्या आपल्याकडे किती लग्न जुळलेले आहेत. ह्या गोष्टी आम्ही सातत्यानं वारंवार सांगत असतो. आणि मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही लग्न जुळवण्याचा प्लॅटफॉर्म नाही, हा फक्त एक बस स्टँड सारखा प्लॅटफॉर्म आहे. याच्यावर ज्याला योग्य वाटलं त्यांना बायोडाटा अपलोड करायचा, ज्याला पटत नसलं त्यांना सोडून द्यायचं. फक्त आम्ही एका गोष्टीवर सातत्यानं समुपदेशन किंवा माहिती सांगण्याचा प्रयत्न करत असतो की विवाहाच्या नावाखाली फसवणुकी कशा होतात आणि या फसवणुकीपासून आपण सावध कसं असलं पाहिजे यावर सातत्यानं प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करत असतो. तरीही लोक फसतात, त्याला इलाज नाही. तर असो, तुमच्या काही फीडबॅक असतील, कॉमेंट्स असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुर्तास धन्यवाद. जय हिंद.